नमस्कार मित्रमैत्रिणींनो, थकवा आणि कंटाळा हे दोन्ही मन आणि शरीरावर परिणाम करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही सोपे पण प्रभावी उपाय सांगितले आहेत, ज्यामुळे तुम्ही सतत उत्साही, आनंदी आणि ऊर्जावान राहू शकता. चला तर मग जाणून घेऊया थकवा आणि कंटाळा विसरण्यासाठी काही टिप्स. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे सकाळची सुरुवात शांततेने करा. सकाळी दहा मिनिटे प्राणायाम, ध्यान किंवा हलके योगासने करायला सुरुवात करा. यामुळे मन शांत आणि दिवस ऊर्जावान सुरू होतो. दुसरी गोष्ट म्हणजे दररोज थोडं फिरणं किंवा चालणं ठेवा. घराजवळ फेरफटका मारा, गार्डनमध्ये फिरा किंवा संगीत ऐकत चालत जा. चालण्याने मेंदूत हॅपी हार्मोन्स तयार होतात आणि त्यामुळे दिवसभर आनंदी आणि उत्साही राहण्यास मदत होते. तिसरी गोष्ट म्हणजे मनाला आवडणारे संगीत ऐका. प्रत्येक दिवस दहा पंधरा मिनिटे आपल्या आवडीचं गाणं ऐका. याने मूड ताजंतवाना होतो आणि ताण कमी होण्यास मदत होते. चौथी गोष्ट म्हणजे नवीन काही शिकण्याची सवय लावा. नवीन रेसिपी असू शकते, लहान क्राफ्ट असू शकतं, एखादा कोर्स किंवा छोटे हौसी काम शिका. याने कंटाळा दूर राहतो आणि आत्मविश्वास देखील वाढण्यास मदत होते. पाचवी गोष्ट म्हणजे थोडा स्वतःसाठी वेळ ठेवा. स्वतःशी बोला, विचार लिहून ठेवा, डायरीत लिहा. यामुळे मनातील भार कमी होतो आणि मन हलकं राहतं. सहावी गोष्ट म्हणजे सकारात्मक विचारांची सवय लावा. सकाळी स्वतःला तीन गोष्टी सांगायला विसरू नका. मी सक्षम आहे, मी शांत आहे आणि मी आनंदी आहे. ही एक छोटी सवय मोठा फरक घडवते. सातवी गोष्ट म्हणजे निसर्गाशी वेळ घालवा. झाडाजवळ बसा, आकाश पहा, पक्ष्यांचा आवाज ऐका. निसर्गातील ऊर्जा मन ताजं ठेवते. आठवी गोष्ट म्हणजे हसणाऱ्या लोकांच्या सहवासात राहा, म्हणजेच आनंदी लोकांच्या सहवासात राहा. नेहमी तक्रारी करणाऱ्या लोकांपासून थोडं अंतर ठेवा. संगतीचा देखील तेवढाच परिणाम होत असतो आपल्यावर. नववी गोष्ट म्हणजे पुरेशी झोप घ्या. सात आठ तास झोप आवश्यक आहे. झोप कमी असेल तर थकवा आणि चिडचिड आपोआप वाढते. त्यामुळे झोप खूप महत्त्वाची आहे. दहावी गोष्ट म्हणजे पाणी आणि पौष्टिक आहार घ्या. शरीरातील ऊर्जा टिकवायची असेल तर पाणी, फळं, भाज्या, प्रथिने याचा समतोल आहारात घ्या.
अकरावी गोष्ट म्हणजे घरात थोडं आवराआवरी करा. टेबल, कपाट, तुमची खोली नीट केल्याने मन शांत होतं. स्वच्छ जागेत मनही ताजं राहतं. बारावी गोष्ट म्हणजे जास्त विचार करू नका. थोडं let it go शिका. छोट्या गोष्टी मनात धरू नका. जे झालं ते झालं, आता पुढे बघू असा विचार दररोज करा. तेरावी गोष्ट म्हणजे स्वतःचं कौतुक करायला विसरू नका. दिवसाच्या शेवटी स्वतःला म्हणा, आज मी छान केलं. हे ऐकायला छोटं वाटतं पण मनाला खूप ताकद देऊन जातं. चौदावी गोष्ट म्हणजे हसण्याची सवय लावा. दिवसातून काही वेळा मुद्दाम हसा. आरशासमोर हसणंही चालेल. यामुळे मनातली ऊर्जा लगेच वाढते. पंधरावी गोष्ट म्हणजे मोबाईल थोडा वेळ दूर ठेवा. दिवसातून किमान तीस मिनिटे देखील मोबाईलपासून दूर राहण्याची सवय लावा. त्यावेळी स्वतःकडे लक्ष द्या. असे केल्याने मन शांत होतं. सोळावी गोष्ट म्हणजे थोडं काही आवडतं खा प्या. आवडते फळं असू शकतात, पेय किंवा छोटा स्नॅक स्वतःसाठी बनवा. स्वतःला छोटी ट्रीट देणंही आनंददायी असतं. सतरावी गोष्ट म्हणजे आपल्या आवडत्या व्यक्तीशी थोडं बोला. मित्र असू शकतात, आई वडील किंवा जवळची व्यक्ती देखील. यांच्याशी पाच दहा मिनिटे बोलल्याने मन हलकं होतं. अठरावी गोष्ट म्हणजे लहान आनंद ओळखायला शिका. सकाळचा चहा, पावसाचा वास किंवा आवडतं गाणं यांनाही आनंदाने अनुभवा. एकोणीस म्हणजे संध्याकाळी थोडं बाहेर बसा. दहा मिनिटे सूर्यास्त किंवा आकाश पहा. निसर्गाशी जोडल्याने मनातील थकवा निघून जातो. हे लहान क्षण मोठा बदल घडवतात. त्यामुळे हे नक्की करून पहा. वीस म्हणजे सगळ्यात शेवटचा उपाय, रात्री झोपण्याच्या आधी आभार माना. दिवसात घडलेल्या तीन चांगल्या गोष्टी आठवा. धन्यवाद मनाला शांत आणि समाधानी ठेवतो. यामुळे मन शांत होतं आणि ताणतणावापासून माणूस दूर राहतो. ह्या दररोज जर तुम्ही गोष्टी करून पाहितल्या तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.